तुम्हाला मी एक आव्हान देतो. आता 110 कोटी किंमत आहे त्या हॉटेलची, मी 67 कोटीला घेतली, म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केला. आज माझ्या मुलांना आणि त्याच्या साथी पार्टनरना सांगतोय, विड्रा व्हा त्याच्यातून. आणि हे जे नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा, 110च आहे ना, 100ला भरा, दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेल.
मला वाटतं आम्ही आमच्या 2-5 एकर शेतीच्या उत्पन्नात खुश आहोत. आम्हाला मोठ्या हॉटेलची गरज नाही, आमचा तो धंदा नाही आहे. शिरसाटांचा असेल त्यांचा बापजात्याचा धंदा तर मला काही माहिती नाही, आमचा तो धंदा नाही आहे. त्याच्यामुळे अशा याच्यात ज्याचे जे व्यवसाय ते करत बसतील, आपला काय संबंध अशा विषयाशी.
अरे राजकारण करताना समोरामोर करायला पाहिजे. असं कुटुंबावर वार करून माझी इमेज डागाळण्याचा जो काही प्रयत्न करतायत, तुमच्या पाच पिढ्या जरी उतरल्या ना तरी ते तुम्हाला शक्य होणार नाही. सर्व तुमच्या स्टोऱ्या माझ्याकडे आहेत आणि ज्या दिवशी मी त्या काढायला सुरुवात करेल, संजय शिरसाठ मी घराला आग लावायला कमी करणार नाही. एवढा मी चक्रम आहे थोडा. मुलांबाळांमध्ये अशा ज्या चर्चा करतायत त्याचे परिणाम निश्चितच तुम्हाला काही काळानंतर दिसून येतील.
मला असं वाटतं काचेच्या घरात राहणं दुसऱ्याच्या घरावर दगड फेकण्याची गरज नाही. नितेश राणे काय काय बोलले होते मागच्या काळात आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. कसं ते प्रकरण आत्ताचं त्यांच्या मुली ज्या मुलाचं प्रकरण कसं निपटवलं मला माहिती आहे. कोण दोन माजी महापौर आले, संभाजीनगरहून आले, कुठं भेटले, काय भेटले, काय नाही भेटले. पण मला असं वाटतं एका मुलीचा त्यात विषय असल्यामुळे मी त्याच्यात जास्त बोलत नाही आणि मी कधी व्यक्तिगत विषयात जात नाही. मी हा विषय सार्वजनिक आहे, याच्यात बोललेलो आहे. पण काचेच्या घरात राहण्या दुसऱ्याच्या घरावर दगड फेकण्याचा प्रयत्न करू नये एवढंच मी सांगतो.
तुमची लायकी नसल्यामुळं बँक तुम्हाला उभं करत नाही. संजय शिरसाठ कधी बँकेच्या दारात गेला नाही, पण लोन देणारे माझ्या दारात येऊन मला लोन देतात. इथं जिथं बसलोय ना, 5 कोटी रुपयाची फाईल त्यांनी सिग्नेचर केली मी बँकेची लोनची, इथं येऊन सहाय्य केला. हे याला इज्जत कमवावी लागते, दलालांची इज्जत नसते म्हणून तुम्हाला ते कळणार नाही.
इथं मला काल एका मुलीचा फोन आला नागपूरहून, ती म्हणे मला IAS मी त्याच्यासाठी तयारी करते, मला लाख रुपयाचं कर्ज बँक मंजूर करेना 2 वर्ष झाले. तिचं नाव आहे माझ्याकडे. तिने मला स्वतःहून फोन केला की इथं शिरसाटांना तुम्ही 65 कोटी कर्ज मंजूर करता, मी UPSCची तयारी करते, मला लाख 2 लाख रुपये लागतात, तर माझे सगळे नातेवाईक मिळून माझी तयारी करतायत आणि मला 1 लाख रुपये 2 लाख रुपयाचं कर्ज मिळत नाही. बँका यांना कशी देतात 65 कोटीचं कर्ज? शेतकऱ्याला काय नाही देत लाख रुपयाचं कर्ज द्यायला. शेतकऱ्याला 10 चक्रा कामाला लगेच यांनी टेंडर टाकला, लगेच याच्या घरी बँका येऊ लागल्या. शेतकऱ्याला लाख रुपयाचं कर्ज का नाही देत ती बँक? हरामखोर कोणती जी असेल ती बँक. मुद्दा हाच आहे ना की तुम्ही तुमच्या पॉवरचा, सरकारचा वापर याच्या कामासाठी करताय.